महाराष्ट्रातील बँकांना तातडीचे आदेश, आज रात्री पैसे वाटप झालेच पाहिजेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. नमस्कार. आज आहे 9 डिसेंबर आणि आत्ताची सर्वात मोठी अपडेट आहे लाडकी बहीण योजनेविषयी. हप्ता वाटपाचे आदेश जाहीर झालेले आहेत आणि आज रात्रीपासून पैसे वाटण्यास सुरुवात होणार आहे. याच्याविषयीची सर्वात मोठी अपडेट आपल्याकडे आत्ताच आलेली आहे आणि क्षणाचाही उशीर न करता ती अपडेट आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. संपूर्ण व्हिडिओ पहा, जेणेकरून कोणत्या महिलांना पैसे भेटणार आणि कोणत्या बँकांना तातडीचे आदेश आलेले आहेत, तसेच अपडेट नेमकं काय असणार, संपूर्ण माहिती एकाच व्हिडिओमध्ये. नवीन असाल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन अपडेट यूट्यूबवर तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. आज दिनांक आहे 9 डिसेंबर. लाडकी बहीण योजनेसाठी महिला लाभार्थी महिलांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आलेली आहे. आज रात्रीपासून पैसे वाटप होण्यास सुरुवात होणार आहे, परंतु फक्त काहीच जिल्ह्यात पैसे भेटणार आहेत, काही जिल्हे राहणार आहेत. आता तुमचा जिल्हा त्यामध्ये आहे की नाही, तसेच तुमची बँक त्या जिल्ह्यातील बँक आहे की नाही यादीमध्ये संपूर्ण माहिती आता आपण जाणून घेऊया. अखेर याद्या फायनल झालेल्या आहेत आणि आता प्रतीक्षा संपलेली आहे महिलांची, कारण की आता मुख्यमंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्री असतील त्यांनी आदेश दिलेले आहेत. 8 बँकांना आदेश दिलेले आहेत. मित्रांनो, या बँकांना सक्त सांगितलेले आहे की आज पैसे रात्री महिलांच्या खात्यावर जमा झालीच पाहिजेत. त्यामुळे आता आज रात्रीच महिलांची प्रतीक्षा संपणार आहे, कारण की अपडेट तसे आलेलं आहे. मित्रांनो, तुमच्या भावाने म्हणजेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी मोठा निर्णय बहिणींसाठी घेतलेला आहे. तो निर्णय आपण जाणून घेणार आहोत. तो निर्णय म्हणजे काय असणार आहे? तो निर्णय म्हणजे बहिणींना पैसे वाटण्याचा निर्णय असणार आहे. आता वाट पाहण्याची वेळ संपलेली आहे आणि आता फक्त पैसे उचलण्याची वेळ आलेली आहे. मित्रांनो, लगेच आपण माहिती जाणून घेऊया, कोणत्या बहिणींना भेटणार, किती पैसे भेटणार, संपूर्ण डिटेल माहिती. आता 1500 नाही तर 2100 रुपये तुमच्या खात्यावर जमा होणार, ही गोष्ट आता कन्फर्म झालेली आहे. 90% 100% जवळपास आता ही गोष्ट क्लिअर झालेली आहे. 1500 रुपये नाही तर आता डायरेक्ट भेटणार 2100 रुपये, 2100 रुपये. आणि फक्त 2100 रुपयेच नाही तर 2 महिन्याचा एकत्रितरित्या लाभ जो आहे तो महिलांना वाटप केला जाणार आहे. आणि यामध्ये तुमचे नाव आहे की नाही ते देखील आपण लगेच जाणून घेणार आहोत. सर्वात मोठी अपडेट असणार आहे मित्रांनो आत्ताचे. आतापर्यंत पैसे भेटले नाहीत, नेमकं काय कारण असणार आणि पैसे कधी भेटणार लगेच तुम्हाला सांगून टाकतो. पहिला प्रश्न होता महिलांचा, प्रचंड महिला होत्या असं आपल्याला देखील दररोज हजारो लाख कमेंट येत असतात की सर पैसे आम्हाला आतापर्यंत भेटले नाही, नेमकं काय कारण असणार? आमचे तर आधार कार्ड लिंक आहे, बँके लिंक आहे, सर्व गोष्टी ओके आहेत, अकाउंट ॲक्टिव्ह आहे, तरीसुद्धा पैसे भेटले नाहीत. याचा 3 महत्त्वपूर्ण कारणे आहेत मित्रांनो. तिन्ही कारणे जाणून घ्या, तुम्हाला कुठल्याच प्रकारची अडचण येणार नाही. पहिले कारण जे की सर्वांना माहिती आहे, आधार कार्डचं काय विषय झाला होता, तर जवळपास 2 ते 3 लाख महिलांचे आधार कार्ड प्रत्येक जिल्ह्यातून, काही जिल्ह्यातून लिंक नव्हते, परंतु आता महिला हुशार झालेल्या आहेत आणि त्यांनी आधार कार्डसुद्धा लिंक करून घेतले आहेत, परंतु पैसे तुमच्या खात्यावर आले नाहीत. याचे मेन कारण म्हणजे तुम्ही आधार लिंक थोडे उशिरा केलं असेल किंवा तुमच्या नावामध्ये थोडासा बदल असेल किंवा बँक खात्याच्या आणि तुमच्या आधारवरच्या नावामध्ये थोडा जर चेंज असेल तर मग मात्र पैसे तुमचे अडकलेले आहेत. आणि जर चेंज नसेल तर मग पुढचे कारण ऐकून घ्या तुम्ही. दुसरे अत्यंत महत्त्वपूर्ण कारण आहे ते म्हणजे काय, तुम्ही लाडकी बहिणीचा फॉर्म तर भरला, ॲप्लिकेशनसुद्धा केले, सर्व डॉक्युमेंट व्यवस्थितरित्या दिले, परंतु तुम्ही इतर दुसऱ्या कुठल्या तरी योजनेचा लाभ घेत असाल, ती म्हणजे सरकारी योजना असेल, श्रावणबाळ योजना असेल, संजय गांधी योजना असेल किंवा निराधार योजना असेल, अशा कुठल्याही प्रकारच्या इतर योजनेचा जर लाभ घेत असाल आणि ते जर त्यांच्या निदर्शनास आले असेल तर मग मात्र तुमचे पैसे त्यांनी पेंडिंगमध्ये ठेवलेले आहेत. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्यायची आहे. परंतु जर तुम्ही इतर कुठल्या योजनेचा लाभ घेत नसाल तर तुमच्यासाठी तिसरे कारण अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. भरपूर बँकामध्ये काय झालेलं आहे, महिलांनी अकाउंट तर उघडले होते, परंतु अकाउंट उघडल्याच्या नंतर त्यांनी जवळपास 2-2 वर्ष ते बँकेतच कधी गेले नाही, त्यामुळे ते अकाउंट होल्ड पडलेला असतो किंवा तुमच्या मोबाईलशी आधार कार्ड लिंक नसते किंवा नंबर तुमचा अकाउंटशी लिंक नसल्यामुळे पैसे पडून तसेच पडून होल्डवर राहिलेले असतात किंवा काही बँका तर चार्जेसवारेसुद्धा काही महिलांचे पैसे कट करत आहेत. नेमकं जाऊन बँकेची चौकशी करा, पासबुक घेऊन तुम्ही बँकेत जा, एंट्री करा पासबुकवर, कारण की पासबुकवर एंट्री करता क्षणी तुम्हाला सर्व तिथे डिटेल येतील. तुम्हाला समजले नाही, मुलाला दाखवा, पतीला दाखवा किंवा इतर जे सुशिक्षित माणूस आहे त्यांना दाखवा आणि तुमचे किती पैसे पडले, किती आले किंवा किती काय झाले संपूर्ण माहिती तुम्हाला लगेच भेटून जाईल. आता सर्वात महत्त्वपूर्ण म्हणजे पैसे आता भेटणार कधी हे तर आम्हाला समजलेच आहे. आतापर्यंत पैसे भेटले नाही त्याचे नेमकं कारण काय होतं, तर आता पैसे कधी भेटणार आणि हे कशामुळे आतापर्यंत लेट झालेले आहेत आणि पैसे तुमच्या खात्यावर जमा कसे होणार किंवा कधीपर्यंत होणार ते ऐकून घ्या. हे पहा, आज 9 डिसेंबर आहे, आज रविवार आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची आहे. परंतु आज रात्री 12 वाजल्यापासून कोण वार चालू होतो तर तोच होतो, म्हणजे सोमवार चालू. सोमवारी सर्व बँका चालू असतात, सर्व चालू असते आणि सर्व गोष्टी क्लिअर असतात. आता तुम्ही म्हणाल सर रात्री कोण पैसे पाठवणार, तर एक गोष्ट जाणून घ्या, सर्व सिस्टीम जे आहे ते आता ऑनलाईन झालेलं आहे आणि ऑनलाईन सिस्टीममध्ये काय असते तर डायरेक्ट ऑटो ट्रान्सफर असते, म्हणजे त्यांनी सेट केलेले असते एवढ्या महिलांच्या खात्यात आज DBTला त्यांनी सेट केलेले असते, आज रात्रीपासून एवढ्या महिलांच्या खात्यात पैसे जमा करायचे, तर ते सर्व लावलेले असते ओकेमध्ये. त्यामुळे तुम्हाला टेन्शन घेण्याची गरज नाही. डायरेक्ट DBT माध्यमाद्वारेच तुमचे 3000 असतील, 7500 असतील किंवा 9500 असतील किंवा 4200 रुपये असतील, सहावा अधिक सातवा हप्ता ज्या की हप्त्याची महिला आतुरतेने वाट पाहत आहेत ते उद्या सोमवारपासून, तर सोमवारपासून म्हणण्यापेक्षा आज रात्रीपासूनच 12 वाजल्याच्यापासून पुढे पैसे वाटप करण्यास सुरुवात होणार आहे. मित्रांनो, ही अपडेट आपण सर्वात अगोदर तुमच्यासाठी घेऊन आलो. आतापर्यंत कुठल्या यूट्यूब चॅनलने तुम्हाला सांगितले सुद्धा नसेल की पैसे कधी येणार, कशा पद्धतीने येणार, परंतु आपण ही अपडेट तुम्हाला सर्वात अगोदर दिलेली आहे. आज रात्री कोणत्या महिलांना पैसे येणार हा देखील प्रश्न महत्त्वपूर्ण उत्पन्न होतो.
कारण हा प्रश्नच तसा आहे. तुम्ही म्हणाल सर पैसे येणार परंतु आम्हाला आले नाही. मग एक गोष्ट जाणून घ्या, नेमकं पैसे नेमकं महिलांना कोणत्या येणार कोणते आहेत? तर अशा महिलांना पैसे येणार आहेत ज्या महिलांना आतापर्यंत बिचाऱ्या महिलांना एक रुपयासुद्धा भेटला नाही, त्या महिलांना अगोदर पैसे येणार. आणि ज्या महिलांना पैसे भेटले आहेत, 7,500 रुपये त्यांच्या खात्यावर जमा झालेले आहेत, तर अशा महिलांची देखील प्रतीक्षा संपलेली आहे आणि त्या महिलांना तर सकाळपासूनच पैसे येण्यास सुरुवात होणार आहे. तो म्हणजे सव्वा अधिक सातवा हप्ता, 2 हप्ते सोबतच तुमच्या खात्यामध्ये क्रेडिट होऊन जाणार आहेत. आणि आता कोणत्या जिल्ह्यात येणार हा देखील सर्वात महत्त्वपूर्ण आणि मोठा प्रश्न पडतो, जो की महिलांना पडायला सुद्धा पाहिजे. कारण की पैसे जे आहेत ते प्रत्येक स्टेप बाय स्टेप आणि एका एका जिल्ह्यात पैसे वाटप केले जात आहेत. तर त्यामध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असणार की नाही हा देखील एक अत्यंत महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. तर चला जाणून घेऊया लाभार्थी महिलांचे ते जिल्हे कोणते आहेत. आणि त्याच्या अगोदर एक गोष्ट तुम्हाला क्लिअर करू इच्छितो, आतापर्यंत कोणी सांगितले सुद्धा नसेल, लाभार्थी महिलांच्या इतर येणाऱ्या हप्त्यात जर काही अडचण आली तर तुमची KYC केली जाऊ शकते, ही तुम्ही आत्तापासूनच लक्षात ठेवायची आहे फक्त. त्याच्यानंतर आता लाभ तर तुम्हाला भेटणार आहे 4200 रुपये. तुमचे जिल्हे सांगतो मित्रांनो, परंतु ही देखील माहिती अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. 4200 रुपये तुम्हाला भेटणार आहेत. आता हे 2500 रुपये तुम्ही म्हणाल सर कशाचे? हे पहा, 3000 रुपयाचं तर ते वारं संपलेलं आहे, परंतु आता 2500 रुपये तर हे तुम्हाला फिक्स माहिती आहे, हे पडणार आहेत. आणि कोणाला पडणार आहेत तर अन्नपूर्णा योजनेच्या अंतर्गत हे पैसे तुमच्या खात्यावर जमा होत असतात. परंतु आता काही महिला म्हणते सर आमच्या खात्यावर तर एक रुपया पण जमा झाला नाही. तर याचे मुख्य कारण आणि मेन कारण ते म्हणजे तुमच्या नावावर एकतर उज्ज्वला गॅसचे कनेक्शन नाही, आणि जर कनेक्शन असेल तर मग मात्र तुम्ही तो गॅस बुकिंग करून भरला नाही, त्यामुळे पैसे पडले नसतील. त्यामुळे गॅस भरताना बुकिंग करा, व्यवस्थितरित्या गॅस भरा आणि तुमचे गॅसवर जर नाव नसेल तर नावावर देखील गॅस करून घ्या. हे 2500 रुपये देखील तुम्हाला बोनस मिळून जाणार, त्यात काहीच अडचण येणार नाही. आता आपण वळूया महिलांना एक मोठं गिफ्ट देखील आहे. जिल्हे सांगण्याच्या अगोदर एक गिफ्ट देखील महिलांना भेटणार आहे, ते म्हणजे शिलाई मशीन. या शिलाई मशीनचे अर्ज जे आहेत ते लवकरात लवकर चालू होणार आहेत, परंतु हे अर्ज कधी होणार तर त्याची तारीख देखील तुम्हाला मी लगेच सांगून टाकतो. येणाऱ्या 2 ते 3 दिवसात म्हणजे जवळपास 14 डिसेंबर ते 15 डिसेंबर दरम्यान हे अर्ज चालू होणार आहेत. आणि हे अर्ज चालू झाल्याच्यानंतर ज्या महिला सर्वात अगोदर अर्ज करतील अशा 2400 महिलांना शिलाई मशीन वाटप केली जाऊ शकते. परंतु आता हे 2400 महिलांना माहिती कसं होईल किंवा अर्ज कशा पद्धतीने लवकर करता येईल, तर हे पहा, जेवढे आपले सबस्क्रायबर आहेत, आपले जवळपास 1 लाख सबस्क्रायबर आता पूर्ण होणार आहेत आणि एवढ्या सर्व परिवारासाठी आपण तुम्हाला अगोदर धन्यवाद देऊ इच्छितो. कारण की जर शिलाई मशीनचे फॉर्म सुटले तर आपण लगेच तुम्हाला अपडेट देऊन आपल्या सबस्क्रायबरसाठी एक छोटंसं गिफ्ट देखील तुम्ही असू शकणार आहे ही. कारण की ज्या महिला आपले व्हिडिओ कंटिन्यू पाहत असतात त्यांना ही शिलाई मशीन तर भेटणारच आहे. कारण की सर्वात अगोदर अपडेट आणि फॉर्म कशा पद्धतीने भरायचा, कसा काय भरायचा, संपूर्ण माहिती लवकरच आपल्या चॅनलवर येणार आहे. आता आपण वळूया कोणते जिल्हे राहिले आहेत व कोणत्या जिल्ह्यात पैसे भेटणार आहेत. हा नकाशा तुम्ही भरपूर दिवस पाहत असाल, परंतु आज हा नकाशा तुम्हाला अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. हा कशामुळे ठरणार आहे तर हे पहा, पुणे असेल, अहिल्यानगर असेल, सोलापूर, सातारा, रत्नागिरी, मुंबई शहर, मुंबई उपनगर, रायगड, ठाणे, कोल्हापूर, सांगली, सातारा, तर या जिल्ह्यामध्ये अगोदर पैसे वाटप होणार आहेत. हो मित्रांनो, अगदी बरोबर ऐकत आहात, कारण की या ठिकाणी आतापर्यंत 70 ते 80% महिला राहिलेल्याच आहेत. आणि ह्या कशामुळे राहिल्या आहेत तर याचे कारण म्हणजे एकच लोकसंख्या जास्त असल्यामुळे येथे या ठिकाणी महिला नक्कीच राहिलेल्या आहेत. परंतु आता टेन्शन घेण्याची गरज नाही, डायरेक्ट पैसे तुमच्या खात्यावर आज रात्रीपासूनच जमा होण्यास सुरुवात होणार आहे. आता तुम्ही म्हणाल सर इकडे छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, परभणी असेल, या जिल्ह्यांचं काय? तर या जिल्ह्यात देखील उद्या सकाळपासून पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. परंतु आता सव्वा अधिक सातवा हप्ता 4200 रुपये जमा होणार आहे. परंतु याच्यामागे जर पैसे पडले नसतील तर अगोदर तो हप्ता पडणार आणि त्याच्यानंतर किंवा ते दोन्ही हप्ते सोबतच पडू शकतात. एवढी अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आपण तुमच्यासाठीच घेऊन आलेलो आहोत. आणि महत्त्वाची गोष्ट राहिली म्हणजे आता कोणत्या बँकेत खाते असेल तर पैसे लवकरात लवकर जमा होणार. तर तुम्ही जाणून घ्या एक गोष्ट, पहिली बँक असणार आहे मित्रांनो तुमची आपली सर्वांची आवडती लाडकी bank, India post payment bank, पोस्टाची bank. त्या बँकेत जर खाते असेल तर डायरेक्ट तुमच्या खात्यावर पैसे ट्रान्सफर होऊन जाणार DBTद्वारे. ते म्हणजे त्याच्यानंतर दुसरी बँक सर्वांची आवडती म्हणजे SBI, state bank of India. तर या बँकेत खाते असेल तरी देखील लवकरात लवकर पैसे पडणार आहेत. हे पहा, तसेच ज्या काही बँका निवडक बँका आहेत की त्या बँकाचे सर्व कामकाज ओकेमध्ये असते, तशा बँकांना देखील पैसे लवकरात लवकर ट्रान्सफर होणार आहेत. मग त्यामध्ये सेंट्रल बँक ऑफ इंडिया असेल किंवा महाराष्ट्र ग्रामीण बँक असेल तर या बँकांना तर आदेशच आलेले आहेत की डायरेक्ट पैसे ट्रान्सफर करा. मग HDFC bank असेल किंवा इतर बँक असतील. तर मित्रांनो, ही अपडेट तुम्हाला कशी वाटली त्याबद्दल एक व्हिडिओला लाईक बनत आहे आणि येणाऱ्या काळात नवीन योजना असतील तसेच शिलाई मशीनचे अर्ज असतील ते सुरू होण्याच्या अगोदर आपण अपडेट तुम्हाला देणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल ना मनापासून तर लाईक केल्याशिवाय मात्र जाऊ नका. धन्यवाद.